नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अचलपूर तालुक्यातील ग्राम शिंदे बुद्रुक येथे शिवशंभू गणेशोत्सव मंडळामार्फत भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये स्त्रीरोगतज्ञ उभाळ मॅडम उपस्थित होत्या. सोबतच सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी बबलू गावंडे यांनी घेतला आहे शिवशंभू गणेशोत्सव मंडळ यांच्या कार्यकर्त्यांचा तसेच अध्यक्ष व उभाळ मॅडम यांची मुलाखत. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्त.
नमस्कार, आपण पाहता साहारा न्युज. मी बबलू गावंडे शिवशंभू गणेश उत्सव मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. शिवशंभू मंडळाने आज इथे स्त्री रोग शिबिर ठेवलेलं आहे. तरी मंडळाचे कार्यकर्ते इथे जमलेले आहे. तर आता मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला काय माहिती देतात हे आपण जाणून घेऊ.
अ, आज अ, गुरुदेव सेवा मंडळ येथे अ, जे शिंदी पी एच सी जे उपकेंद्र आहे अ, त्यांच्याद्वारे आयोजित स्त्रीरोग आणि अ, अ, रोगनिदान जे शिबिर आहे ते इथे घेण्यात आले आहे आणि या ठिकाणी अ, अ, महिलांचा खूप प्रतिसाद मिळत आहे आणि महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून आणि डॉक्टर उभाळ मॅडम जे आहेत स्त्रीरोग तज्ज्ञ, त्या त्यांच्या समस्या पुरेपूर अ, जाणून घेऊन त्यांचा त्यांच्यावर ते निदान अ, देत आहेत.
हा, मंडळाचे तसे कार्यकर्ते आहेत आपले निखिलजी मुळे, निकुंजी मुळे, यांची काय प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव निकुंज. मी शिवशंभू गणेशोत्सव मंडळाचा एक कार्यकर्ता आहो. आमच्या मंडळाचा स्थापन करण्याचा उद्देशच हा होता की काहीतरी समाजात रिव्होल्युशन किंवा काहीतरी बदल घडवून घडवून आणण्याचा आमचा उद्देश होता. आपण आपल्या मंडळाचा उद्देश हा नव्हता पहिल्यापासून, म्हणजे जेव्हा आम्ही स्थापन केली त्याच दिवशी आम्ही ज्या पहिल्या पहिल्या दिवशीच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की दहा दिवस आमचे वेगवेगळे कार्यक्रम राहतील, काहीतरी समाजाला चांगली गोष्ट देण्याचा किंवा काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न केला. दहा दिवस आम्ही कार्यक्रम ठेवतो. जसं पहिल्या दिवशी आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवली, दुसऱ्या दिवशी मटका फोड ठेवला, तिसऱ्या दिवशी रोगनिदान शिबिर ठेवलं आणि आज पण काय आम्ही आणि रक्तदान शिबिर जे ठेवलं गावात, कारण की मागच्या वर्षी जसं आम्ही रक्तदान शिबिर आम्ही स्पेसिफिक आमच्या मंडळाने ठेवलं होतं, या वर्षी सगळ्यांनी एक सगळ्या मंडळांनी एक निर्णय घेतला की जसं की एकानं एका मंडळानं समजा हे घेतलं, काय म्हणतात रक्तदान शिबिर घेतलं तर जरा बॉटला कमी निघतात, त्यामुळे सर्व मंडळ गावातले समाविष्ट झाले आणि सर्व सर्वजण सर्व मंडळ समाविष्ट झाल्यामुळे जे बॉटलांची संख्या आहे, जे आमच्या इथून युनिट्स निघाले ते मागच्या वर्षापेक्षा जास्त निघाले.
जम
त्यामुळे म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की दहा दिवस काही ना काही किंवा समाजासाठी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न आमचा आहे. धन्यवाद.
आपण गाडगे सरांकडून जाणून घेऊ की या गणेश उत्सवामध्ये दहा दिवसाच्या उत्सवामध्ये आपण कोणकोणते समाजकार्य करत आहात शिंदी बुद्रुकमध्ये.
धन्यवाद. पहिल्यांदा सहारा समाजाचे मी रोशन हेच सांगू इच्छितो की आम्ही मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चांगले चांगले उपक्रम आणि लहान मुलं असो, महिला असो, रक्तदान शिबिर असो, आता वृक्षारोपण पण सुद्धा आहे आणि अंधाचा कार्यक्रम आहे, गायनाचा, असे असे कार्यक्रम घेऊन आम्ही एक उपक्रम चांगले चांगले राबवून समाजासमोर एक गणेश उत्सवाचा निव्वळ धिंगाणा नसून हे असे उपक्रम सुद्धा घेतले जातात हे आम्ही पूर्ण गावाला दाखवून दिलं. तसेच इतर मंडळ सुद्धा आमच्यामध्ये सहभागी होऊन काल रक्तदान शिबिर झाले, सर्व गावातले मंडळ तिथे उपस्थित होते. अशा प्रकारे आजचा आमचा आरोग्य शिबिर आहे. ह्या आरोग्य शिबिरामध्ये उबाळ मॅडम असो, आपल्या गावचे मसने मॅडम असो, यांचा चांगला सहभाग लागला. याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी महिला सुद्धा आल्या, काही पुरुष आले. खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे हा कार्यक्रम.
गणेश उत्सव मंडळ नेहमी प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असते. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि शेवटी आपले डोंगरे साहेब हे आपल्या विसर्जनाबाबत, महाप्रसाद महाप्रसादाबाबत काय सांगतील हे त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार. सर्वात प्रथम साहारा न्यूज यांचे मी आभार मानतो. माझं नाव मनीष डोंगरे. आपलं जे शेवटच्या दिवसचं जे नियोजन आहे, आपलं सात तारखेला महाप्रसाद आहे सकाळी, असा पूर्ण गावाला महाप्रसाद राहते आपला सर्व सात तारखेला. त्यानंतर आठ तारखेची रॅली राहणार. रॅली अशी एकदम शांत <clears throat> शांत पद्धतीने पार पाडायची आहे. धन्यवाद.
हा हा.
शिंदी बुद्रुकमध्ये आज जे शिवशंभू गणेश उत्सव मंडळाने शिबिर घेतलेलं आहे त्या शिबिरामध्ये आपल्या परतवाड्यामधून उबाळ मॅडम आलेले आहे, हे त्यांची टीम आहे. आता या शिबिरामध्ये त्यांनी कोणकोणत्या रुग्णावर काय काय उपचार केले, कसे काय माहिती दिली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
शिवशंभू गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पथरोड यांच्या सौजन्याने श्री गणेश आरोग्याचा उपक्रमाअंतर्गत आज आपण इथे सत्तर रुग्णांची तपासणी केलेली आहे. त्यामध्ये आपण त्यांचे बी पी, नंतर ब्लड शुगर, त्यानंतर त्यांच्या सगळ्या ब्लडच्या टेस्ट, उदाहरणार्थ C B C, thyroid, kidney function test, liver function test ह्या तपासण्या आपण त्यांच्या केलेल्या आहेत.
हां, टाकून राहिलो दोन मिनटं.
त्यामध्ये आपण एक दोन गंभीर रुग्णांना आपण त्यांना संदर्भ सेवा दिलेली आहे सुपर स्पेशालिटी अमरावती येथील हॉस्पिटलला आणि निश्चितच या शिबिराचा लाभ सर्व रुग्णांना मिळालेला आहे.
नाही नाही नाही, टाकून राहिलो दोन मिनटं. हो, द्या द्या.
तसंच मंडळाच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने इथे तयारी केलेली होती आणि सर्व सर्व भक्तांचे आणि सर्व मंडळाच्या सदस्यांचे इथे आम्हाला फार सहकार्य लाभले आणि अतिशय नियोजन पद्ध पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला.
कार्यक्रम पार.
धन्यवाद.
शंभू गणेश मंडळ आपल्या शिंदी बुद्रुकमधलं आणि डॉक्टर पण सुप्रसिद्ध डॉक्टर मसने मॅडम ह्या पण आपल्या शिंदी बुद्रुकमधल्याच आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ.
हा जो आजचा कार्यक्रम आम्ही नियोजित केला आहे, यांचं सर्व श्रेय माननीय श्री डॉक्टर गोडे साहेबांना जातं, कारण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम लाभ राबवू शकलो. आणि मेन म्हणजे शिंदी येथील गावकऱ्यांना याचा आरोग्याविषयी आणि बाकी इतर काही जे आजार त्यांना दडलेले असतील, जे आतापर्यंत सुप्त राहिलेले असतील, त्यांची या शिबिराद्वारे आपल्याला माहिती होऊन जाईल की कोणाला कुठला आजार आहे, कशा प्रकारे त्याचं नियोजन करावं. आता हे सर्व सर्व आम्ही पुढील तपासणीत शोधू आणि त्यांचा पाठपुरावा सुद्धा करू. पण हे जो आजचा कार्यक्रम पार पडला, या या कार्यक्रमामध्ये या शिवशंभो गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य आणि आमच्या Ubhal madam, doctor Gode sir madam या सर्वांचे जेवढे सहकार्य लाभले त्यामुळे हा कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या पार पडला आणि खूप साऱ्या सत्तर अशा सदस्यांना आम्ही इथे लाभ दिलेला आहे. आणि हा जो कार्यक्रम पडला पार पडला यासाठी मी सर्व गणेशोत्सव मंडळाचे माझ्या टीमतर्फे आभार मानते आणि हा कार्यक्रम आता संपला, त्यामुळे तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.